खरं तर पाऊस पडून गेल्यावर वातावरण किती निरभ्र होतं ना. वातावरणातली धुलीकण निघून गेल्यानंतर धुळीत बसलेला आरसा आपण पुसावा आणि आपलंच प्रतिबिंब लख्ख आणि उजाळ दिसावं, तसं काहीसं प्रकृतीचं हे रूप मनमोहक आहे. त्याच्यातच दुपारचा ऊन सावल्यांचा खेळ हा घड्याळाच्या काट्यासोबत सरकताना बघणं ही एक अनोखी अनुभूती असते. आणि मग अशा वेळी कधीतरी दिनकर ढगाच्या आड लपून बसतो आणि मग खालची ऊन सावलीची खेळाचं राज्य यावेळी सावलीवर आलेलं असतं. ह्या पाण्याने भरलेल्या काळ्या ढगाला मिळणारी ही सोनेरी किनार, चकाकती किनार आपल्याला आपल्याही जगण्याला असणाऱ्या आशेच्या किनारीसारखीच लोभस वाटू लागते. जुनी लोक असं म्हणतात, असे खवल्या खवल्यांचे ढग जर दिसत असतील तर तेव्हा पाऊस येणार असतो. पिढ्यानपिढ्या चालत आलेलं हे अनुभवी ज्ञान कधीतरी काळाच्या ओघात नामशेष होतं. पानोपानी हीच गोष्ट पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. आपणही त्याचा नकळत भाग असतो, आपणही त्याच्यातलेच एक होऊन जातो. आणि आत्ता इथे ऊन सावलीचा खेळ असताना सर्व एकरूप एकमय या प्रकृतीशी निरामय होऊन जातं. अर्थात ही तरलता अनुभवण्यासाठी आपल्याला या प्रकृतीशी तादात्म्य पावण्याखेरीज दुसरा कुठलाही पर्याय नसतो. ज्याने ते केलं त्याने ती स्वर्गीय अनुभूती घेतली. जो त्यापासून दूरवर राहिला तो अजूनही या सुखापासून वंचित आहे. आपण नेमकं कुठल्या काठावर आहोत हे ज्याने त्याने ठरवायचं आहे. प्रकृती कधीही आपल्यासाठी ती संधी घेऊन उपलब्ध असते.